सर्वात मोठी swami seva कोणती आहे तर ती ही आहे की दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढचा संपूर्ण मार्गाची म्हणजे त्या भक्ताच्या आयुष्याची जबाबदारी हे स्वामी महाराज नक्कीच घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातनं बाहेर पडतो तेव्हा तेव्हा त्याच्या नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. तीच तुम्ही मिळवलेली तुमच्या आयुष्यातील खरी संपत्ती होय. नमस्कार, मी रुपाली. माझ्या रुपाज व्हॉइस या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. सगळ्यांना शुभ गुरुवार. श्री swamisamarth. Maharaj नक्कीच तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण करतील अशी मी प्रार्थना करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा भक्तांना दिलासा देणारे आणि त्यांच्यावरील संकटाचे निराकरण करणारे swamisamarth म्हणजे परब्रह्मच. दीनांचे त्राते, भक्तांचे रक्षण करते. आर्त स्वरात साद घालताच साक्षात स्वामी येतात. स्वामी म्हणजे अक्कलकोटला अवतरलेली एक अद्भुत शक्ती, साक्षात श्री दत्तांचा अवतार. ज्ञानदेवाने ईश्वरांची लक्षणे सांगताना म्हटले आहे की तो मुंगीचेही मनोगत ओळखतो, तो म्हणेल तिथे महाबोध नांदतो आणि त्याच्या सहज लीलेत नीती जन्म घेते. त्यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री swamisamarth. अक्कलकोटवासियांना पडलेले एक भव्यदिव्य असे स्वप्न आणि म्हणूनच ते कोट्यावधी भक्तांचे भक्तिनिधान आहेत. त्यामुळे जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळेपुरतेच आहे, थोडे दिवस. विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. कुणी आपल्यासोबत असू देत किंवा नसू देत, नाराज होऊ नका, कारण या जगात देवापेक्षा स्वामींपेक्षा सुंदर सोबती कुणीच नाही. ज्या देवाने आजपर्यंत सांभाळ केला आपला, तो पुढे पण सांभाळून घेईन असा विश्वास कायम ठेवा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच स्वामींविषयींचे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, ते मिस होणार नाहीत. आणि व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक अँड शेअर करा, कारण आपल्या या व्हिडिओमुळे एखाद्याला मोटिवेशन मिळेल आणि नक्कीच त्याचे दुःख कमी होईल. हा एक छोटासा प्रयत्न. माझा आजपर्यंतचा अनुभव आहे, घरातून बाहेर पडले असता असा एकही दिवस नाही जेव्हा मला स्वामींचा फोटो किंवा त्यांचे नाम दिसत नाही. रोज मला दिसते आणि तो संपूर्ण दिवस खूप छान जातो, मन खूप प्रसन्न वाटते.
तुमच्याही बाबतीत ही स्वामी लीला घडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वामींच्या लीला वर्णन करणं हे अगदी अशक्यच आहे. आपल्या भक्तांना ते कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांच्या लीला हे नेहमी दाखवत असतात. ओळख तो आवाज, ओळख ती खून, आपल्या भक्तांसाठी ते फिरत आहेत अजून. त्यांना उगम नव्हता, त्यांना अंत नाही, ते त्रैलोक्याचे स्वामी नुसते संत नाहीत. त्यांचे स्मरण करा नेहमी, ते हळुवार येतील अन कानात सांगून जातील. बाळा भिवू नकोस, मीच तुझ्या पाठीशी उभा आहे, मीच तुझ्या पाठीशी उभा आहे. श्री swamisamarth.